मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्याकडून बनावट नोटेचे उत्पादन, छपाई, साठा व वितरण करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील पाच संशयित आरोपींना अटक केली आहे. कोल्हापुरात असणाऱ्या कंपनीवर कारवाई करत बनावट नोटांच्या साठ्यासह एकूण एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी सुप्रीत काडाप्पा देसाई वय बावीस राहणार गडहिंग्लज, राहुल राजाराम जाधव वय तेहतीस राहणार लोकमान्य नगर कोरोची, इब्रार आदम इनामदार वय चव्वेचाळीस राहणार कोल्हापूर, नरेंद्र जगन्नाथ शिंदे राहणार कोल्हापूर आणि सिद्धेश जगदीश म्हात्रे वय अडतीस राहणार मुंबई या पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून भारतीय मुलांच्या पाचशे रुपयांच्या अठ्ठ्याण्णव लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांच्या बनावट नोटा तसेच दोनशे रुपयांच्या पंच्याऐंशी हजार आठशे मूल्याच्या बनावट नोटा व बनावट नोटा छपाईसाठी वापरलेला लॅपटॉप, प्रिंटर, इतर साहित्य तसेच एक विना नंबर प्लेट इनोव्हा गाडी असा जवळपास एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये संशयित आरोपी इब्रार आदम इनामदार हा कोल्हापूर येथील पोलीस दलात पोलीस कर्मचारी असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरजेत पत्रकार परिषद घेऊन सदर कारवाईची माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर उपस्थित होते. सदरची कारवाई केल्याबद्दल महात्मा गांधींचे पोलीस स्टेशनच्या पथकाला बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिली. सदरची कारवाई महात्मा गांधींचे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे.
या ठिकाणी सांगली जिल्हा पोलीसकडून बनावट नोटांच्या बाबतीत एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस जो कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्याय संहिता या अंतर्गत दाखल केलेला आहे, ज्यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नऊ हजार तीनशे रुपयाच्या पाचशे व दोनशे रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही काही साहित्य ज्याच्यामध्ये नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि या नोटा वाहतुकीसाठी एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी जप्त करण्यात आलेली आहे, जो मिळून एकूण एक कोटी अकरा लाख नऊ हजार इतका मुद्देमाल सांगली जिल्हा पोलिसनं जप्त केलेला आहे. याकरिता जे आरोपी यामध्ये सामील आहेत, पाच आरोपींना या ठिकाणी अटक पण करण्यात आलेली आहे आणि या सर्व आरोपींना मा माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. यामध्ये कदाचित बाहेरचं काही रॅकेटही सामील असण्याची शक्यता आहे. तो पूर्ण तपासांती या गोष्टी आमच्या समोर येतील. याकरिता पोलीस स्टेशनच्या टीमनं अतिशय प्रभावीपणे ही कामगिरी केलेली आहे, ज्याचा उपयोग आम्हाला आगामी निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याकरिता पण एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल. माझा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण हे आव्हान असेल, आपल्याही निदर्शनास अशा काही चुकीच्या गोष्टी येत असतील तर त्याची माहिती आपण पोलीस दलापर्यंत द्या. ती गोपनीय माहिती आम्ही निश्चित त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि कुठेही आपण घाबरून न जाता प्रशासनाच्या या कारवाई कारवाईवर विश्वास ठेवावा हे मी आपल्याला नम्रपणे सांगतोय. आणि इथून पुढेही ज्या काही अशा घटना असतील त्यावर ठोस कारवाई करून याचे संपूर्ण पाळेमुळे आम्ही उखडण्याचा प्रयत्न करत आहोत.
बनावट नोटांची छपाई नेमकं कुठं केली जात होती आणि अ, कुठल्या अ, कंपनीच्या माध्यमातून ते सुरू होतं?
आता सध्या या गुन्ह्यामध्ये जे आरोपी पाच अटक केलेले आहेत त्यामध्ये चार आरोपी ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत, एक आरोपी हा मुंबईमधून आम्ही पकडलेला आहे. तर पुढं आम्ही आणखीन तपासामध्ये कोण याच्यामध्ये सामील आहे ते सुद्धा आम्ही बघत आहोत. नक्की मला या ठिकाणी विश्वास आहे की आम्हाला शंभर टक्के ह्याच्या मुळापर्यंत जाता येईल आणि संपूर्ण रॅकेट किंवा याच्यामध्ये असले सामील असलेले व्यक्ती, आरोपी हे आम्हाला पकडता येतील.
याच्यामध्ये जे सूत्रधार आहे तो पोलीस आहे का आणि कोण सूत्रधार आहे त्याचं नाव काय?
आता सध्या तरी प्राथमिक जी माहिती आम आमच्यासमोर येते आहे त्यानुसार काही खाजगी व्यक्ती या या याच्यामध्ये सामील होत्या, त्यांच्या विरुद्धचं काही जुनं रेकॉर्ड आहे का हे सुद्धा आम्ही चेक करतोय आणि कुठे ते सरकारी विभागात कामाला आहेत का हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी खात्री करून घेतोय.